नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट आणि कलरफुल असा पास्ता रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर इथं मी एका डिशमध्ये पास्ता काढून घेतला आहे. एक पॅन घेऊन त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी थोडे गरम झाले की त्यामध्ये टाकूया थोडेसे तेल. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे पास्ता. तर तुम्ही बघू शकता मी सर्व पास्ता यामध्ये टाकून घेते. त्यानंतर 5 मिनिटं पास्ता हा चांगला बॉईल होऊ द्यायचा आहे. आता एक मीडियम साईजचा कांदा घेऊयात कट करण्यासाठी. कांद्याला सुरीच्या साहाय्याने अशा बारीक बारीक चिरा पाडून घ्यायच्या. त्यानंतर बारीक असा कांदा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं मी सर्व कांदा कट करून घेते. आता आपण एक शिमला मिरची घेऊया. शिमला मिरची कट करताना त्यातील बिया काढून घ्यायच्या आहे आणि शिमला मिरची ही बारीक आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. या पद्धतीनं मी सर्व शिमला मिरची बारीक कट करून घेते, तुम्ही बघू शकता. आता मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेते, तोही याचप्रमाणे बारीक चिरा पाडून बारीक आकारामध्ये कट करून घेऊया याप्रमाणे. त्याचबरोबर हे कट होत असताना आपला पास्ता इकडे शिजलेला आहे, तर तो मधून मधून ढवळत खाली चिकटू नये म्हणून असा चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला पास्ता बॉईल होऊन तयार आहे. तर तो एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर या पद्धतीने सर्व पास्ता आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला पास्ता बॉईल होऊन तयार आहे. आता एक कढई घेऊन त्यामध्ये थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल थोडे गरम झाले की त्यामध्ये टाकूयात बारीक कट केलेला कांदा. तर कांदा हा सोनेरी रंगावर छान मीडियम आचेवर परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेत आहे. कांदा ब्राऊन झाला की त्यामध्ये टाकूया कट केलेली शिमला मिरची आणि टोमॅटो. टोमॅटो आणि शिमला मिरची ही छान मऊसूत होईपर्यंत कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे.
तर आता आपले टोमॅटो आणि शिमला मिरचीही छान परतली आहे. तर आता आपण यामध्ये टाकून घेऊया पास्ता मसाला. तर पास्ता मसाला टाकल्यानंतर त्यामध्ये टाकूयात टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये ॲड करूयात बॉईल झालेला पास्ता. तर पास्ता हा छान हलवून घ्यायचा आहे. छान परतला की पास्त्याला एक वेगळीच आणि इन्स्टंट चव तयार होते. तर अशा प्रकारे हा पास्ता मंद आचेवर परतल्यानंतर त्यामध्ये टाकूया कोथिंबीर. कोथिंबीरही छान प्रकारे परतून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं आपला इन्स्टंट आणि कलरफुल पास्ता तयार आहे. चला तर मग तो एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. बघा किती छान कलरफुल आणि इन्स्टंट आपला पास्ता तयार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.